नमस्कार आमच्या सगळ्या भावा आणि बहिणींना. तर भावा बहिणीनं, ही इंदापूरचा दवाखाना आहे, मोठा दवाखाना आहे बरं का. आणि एकदम जलद सुविधा आहे त्या सगळ्या. तसं म्हणाय गेलं तर एकदम भारी वाटलं बरं का भावा बहिणींनो, की कारण की ज्यावेळेस आमच्या डिलेवऱ्या झाल्या होत्या ना, त्यावेळेस अशा म्हणजे एवढ्या भारी सुविधा नव्हत्या. आता एकदम कडक सुविधा आहे त्या, लय भारी सुविधा आहेत. म्हणजे एवढा महिलांना त्रास होऊ देत नाहीत. आणि तसंच मग आता पिंकीची डिलिव्हरी झाली, एकदम भारी वाटलं. बाळ तर बघचालच तुम्ही आता. पहिल्यांदा तुमच्या पूनमताईने घेतलाय बाळाला. आणि बरं का, पिंकी अजून ऑपरेशन थिएटरमध्येच आहे बरं का. तिचं टाक ती चालल्यात आहे. आणि त्याच्यात विषय असा झाला की पिंकीला म्हणजे फिंगल इन्फेक्शन झालेलं आहे. कशाचं ती तसलं ती नाईट का काय म्हणतात ना, तसलं फिंगल इन्फेक्शन. तर तिला फार ह्याच्यापर्यंत ती फिंगल इन्फेक्शन मांड्याला आणि ह्याला सगळ्याला झालेलं होतं. तर डॉक्टरांनी थोडंसं भीती वाटायसारखं सांगितलं, पण काय नाही, देवाची सगळी साथ. ज्याला नाही कुणी ती पडलं वणी आणि त्याला देवाची साथ असती. तर एकदम भारी झालं, म्हणजे चांगलं झालं. डॉक्टरांचं म्हणणं एवढंच होतं की म्हणजे त्यांनी सांगितलं की जी फिंगल इन्फेक्शन आहे ही मांडीपर्यंत आहे, बरं झालं पोटाला झालं नाही, नाही तर मग परत अडचण आली असती. आता शिजर होतं ना. आणि त्याच्यात विषय असा झाला भाऊ बहिणींनो, तिची तारीख आजची होती डिलिव्हरीची आणि तिचं दुखलं नाही पोटात, पोटात दुखलं नाही, पण आजची शेवटची तारीख होती ना, त्याच्यामुळं मग तिला डिलिव्हरीला दवाखान्यात आणली तपासायला. म्हणजे महाग पण नेली होती दवाखान्यात, पण परत एकदा आणली तपासायला. म्हणलं जी काय असेल ते मनातल्या शंका म्हणजे आपल्या काढून पण टाकतं माणूस. अन जी म्हणजे कसं आहे, विषय असा आहे की म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याने सगळ्या गोष्टी झालेल्या बऱ्या असतात. आता ती महाग लय हो राजा म्हणतो पोटात दुखतंय, पोटात दुखतंय, काय नव्हतं तिच्या दुखत पोटात. त्याला काय माहिती बायांच्या वेदना काय असतात. ती हसत बाळातपणाला आली, एकदम हसत तिची डिलिव्हरी झाली भाऊ बहिणीनं, खरं सांगतो तुम्हाला मी, हसत बाळातपणाला आली आणि एकदम देवाने तिची म्हणजे तिला त्रास पण नाही होऊ दिला. पण आता कसं आहे, शेवट किती केलं तरी डिलिव्हरी आहे, डिलिव्हरीला ही त्रास होणारच. आता तिला शिजर झालंय, आता तिला जरी काय वाटत नसलं तरी 2-3 दिवसांनी मात्र तिला त्रास होणार. ज्यावेळेस तिची भूल उतरल, ज्यावेळेस तिची भूल उतरल त्यावेळेस मात्र तिला त्रास होणार. कारण की किती केलं तरी जीवातून जीव यायचा म्हणजे सोपं नाही. आणि राजूचं पण टेन्शन गेलं.
राजूचं पण टेन्शन गेलं. आता शिजर झालं तिचं, दुसरं पण शिजरच आणि पहिलं पण शिजरच. आता नॉर्मलची शक्यता कमी आहे भाऊ बहिणींनो. कसं आहे, पहिल्यांदा म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी नाही ना, पहिली नॉर्मल डिलिव्हरी नसल्यामुळं दुसरी नॉर्मल कशी काय होईल? नाही ना. होती बी काय काय यांची होती, पण तिचं दुखलंच नाही ना, त्याच्यामुळं झाली जी झाली ही देवाने कोणती का होईना चांगली झाली. आणि बाळ पण एकदम मस्त आहे, मायरोचाच हमशकल, मायरोच आहे दुसरी, म्हणजे दुसरं हमशकलच आहे मायरोचाच. म्हणजे बाळ आता मी म्हणते तशी, पण आता जी आमची भाऊ बहीण बघणार येतं त्यांना कसं म्हणजे ती सांगतील चेहऱ्यावरून कुणासारखं आहे, राजूसारखं आहे का पिंकासारखं आहे का मायरूसारखं आहे का काय म्हणतात माझ्या आईसारखं आहे का आवीदादा सारखं आहे. म्हणजे असं कोण का पण घरातला जी पण आपल्या सदस्य असेल त्यांच्या चेहऱ्यावरून समजलच तुम्हाला कोणासारखं आहे. तर तुम्ही तर नक्कीच सांगचाल. आणि आमची सगळी भाऊ बहीण देवाला प्रार्थना करत होती मनापासून की पिंकीची डिलिव्हरी सुखरूप होईल, टेन्शन घेऊ नका. तर भाऊ बहिणींनो सगळ्याची जेवढ्या भाऊ बहिणींनी जेवढ्यांनी सगळ्यांनी प्रार्थना केली ना, तुमची सगळ्याची प्रार्थना देवाने ऐकली. कारण की काय म्हणतात, खऱ्या मनाने केलेली प्रार्थना देव ही स्वीकार करतच असतो. तुम्हाला माहिती आहे, खऱ्या मनाची प्रार्थना ही देव स्वीकार करत असतो. आणि पिंकी एकदम चांगली आहे. आता पिंकीला मी तुम्हाला सांगते, ऑपरेशन थिएटरमध्येच म्हणजे अजून ती आहे. बाळाला आता बाहेर तिचे वाढव झाला आता, म्हणजे टाक ती टाकूनच मग तिला बाहेर आणत्याल. मग तोपर्यंत बाळाला दिलेला आता म्हणजे 1-1.5 तास मी आहे ना बाळाला, मी आणि आमची वहिनी बाळाला घेऊन बसलो होतो त्या ऑपरेशन थिएटरच्या बाहेर. पिंकीची म्हणजे पिंकीला बाहेर कवा सोडतात कवा नाही. आता किती केलं तरी भाऊ बहिणीनं बाळ झाल्यावर तुम्हाला सांगते कसं असतं, जी आजूबाजूची म्हणजे आता समजा आपण नातेवाईक आपण काय करतो, बाळाच्या खुशीत आहे ना पेशंटकडे दुर्लक्ष करू, म्हणजे ज्याला बाळ झालंय त्याच्याकडे दुर्लक्ष असतं माणसाचं, आणि बाळाच्या खुशीत होतं तसं खुश होतं ना माणूस. पण ज्या माणसाने म्हणजे त्या वेदना सहन केल्यात, ज्याला त्रास झालाय त्या माणसाकडे लक्ष देत नाही. पण मूळ पॉईंट आहे ना, त्या माणसाला खुशीत आहे ना माणूस विसरून जातो त्याच्या वेदना. पण ती पण खुश होईलच तिचं बाळ बघून, कारण की किती केलं तरी शेवट 9 महिने 9 दिवस वाढवलेली आई असती आणि बाळ आपलं बघून खुश होणार. तशी तर सगळ्यांना खुशीचा ही पडलेलं इथं काय म्हणतात मेसेज गेलेलं इथं, म्हणजे बाळाचं डिलिव्हरी झाली, सुक्षम झाली. आता भाऊ बहिणीनं दवाखान्यात, आता मी पण दवाखान्यातच आहे. दुसऱ्या मजल्यावर आहे बरं का पिंकी. दुसऱ्या मजल्यावर तिची डिलिव्हरी झाली. आणि ज्यावेळेस माझी डिलिव्हरी झाली त्यावेळेस एवढा मोठा दवाखाना नव्हता. आता चांगली सोय आहे आणि एकदम भारी झाली. आणि बाळ कसं आहे नक्की सांगा. हा हा, बाळ कसं आहे आणि कोणावर गेलंय ती पण सांगा. आता मी बाहेर येऊन बसले भाऊ बहिणींना. म्हणजे डिलिव्हरी झाल्यापासून मी तिला आहे ना, इथं दवाखान्यात आल्यापासून तिच्याबरोबरच होती हा. तिला सोडली नाही मी पार सगळं ऑपरेशन थिएटरमध्ये जाऊस तर तिच्यापाशीच होती. पहिलं तर बाळाला मीच म्हणजे <laughs> माझ्याच हातात पडलंय बाळ पहिलं. आणि पहिले आतो मोठे आतो आहे कशी किती केलं तरी नाही का. मग पहिल्यांदा तर बाळ माझ्यापाशीच आलं. मग सगळ्यांनी बाकीच्यांनी घेतलं, भारी वाटलं. पुरी पण आहे ना, शिवन्या पूर्वा पिया पण भरपूर अशा खुश झाल्या मामेला बाळ झालं कळाल्यावर. मामेला बाळ झालं हे कळाल्यावर सगळ्या खुश झाल्या पुरी. अयो मामेला बाळ झालं, अयो मामेला बाळ झालं. शेवटी लहान बाळाचा आनंद ही वेगळाच असतो नाही का भाऊ बहिणी. किती केलं तरी लहान बाळाचा आनंद आहे ते. हा, लहान बाळाचा ह्यो आनंद म्हणजे एकदम बघण्यासारखा असतो, गगनात मावत नाही. आता काय माहिती किती दिवस दवाखान्यात ठेवत्यात शिजरला इथं की म्हणजे आता पहिलं म्हणजे वेगळं होतं, आता वेगळं आहे. दिवसाना दिवस बदलतं ही. आणि ही इंदापूर आहे, चांगलं मोठं झालंय आता. ज्यावेळेस माझी डिलिव्हरी झाली त्यावेळेस आहे ना म्हणजे एवढं सुविधा नव्हत्या उपलब्ध, आता सगळ्या सुविधा आहेत एकदम भारी. कसं वाटतंय तुम्हाला दाखवते की मी बघा. दुकानं हे जवळ सगळे उपलब्ध सुविधा. आता सगळी बाकीची आहेत बरं का वर. हे दवाखाना आहे मोठा, सगळी वर आहे तर मीच येऊन बसली खाली. आता मी आली या, नाही तर मीच होती आणि आमची वहिनी होती, ही खालीच होती इकडं, मीच होती तिथं पिंकी पशी आणि आमची वहिनी एक. मच्छर मात्र लय आहेत भाऊ बहिणीनं, मच्छरांचं तर काय सांगायलाच नको, इतकं मच्छर आहेत. कसं आहे इंदापूर?
इंदापूर. आता बहुतेक म्हणजे कसं आहे, अंधार पडल्यामुळं जरा कमी झाले असतील वाहनं, दुकानं, नाही तर बरंच मोठं आहे. तिथं पण कोणतरी आजी बसल्यात बरं का बाहेर. अयो, भूक लागली आम्हाला, भूक. भूक लागली आम्हाला, भूक. हे का, आम्हाला भूक लागली नाही. नाही भूक लागली आम्हाला. आता नाहीच भूक लागली आम्हाला. आमची मम्मी अजून आतच आहे. हे काय, आम्हाला किती भूक लागली, नाही भूक लागली. अयो अयो, आम्हाला किती भूक लागली बया, भूक लागली. आमची मम्मी कवा यायची, कवा यायची मम्मी आमची? आम्हाला नाही भूक लागली. कुणासारखं आहे व? होय. दवाखान्यात बसायचं म्हणल्यावर लय डोक्याला ताण होतो. आईला पण फोन केला, आई पण लय खुश झाली बरं का. आईला पण फोन केला. डिलिव्हरी झाल्या झाल्या आधी सगळ्यांना फोन केला, सगळी खुश झाल्या ती.
बाळाचा पप्पा खुश झाला, बाळाची मम्मी, बाळाची काय ही मायरू तर आहे ना उड्याच मारत होती, मम्मी माझ्या मांडीवर देईन, माझ्या मांडीवर दी, माझ्या मांडीवर दी. आता ती बाळ आहे, बाळाला मांडीवर देता येते का भाऊ बहिणीला? लहान आहे ना अजून, लहान उलट लहान लेकरांपासून बारक्या बाळांना जपावं लागतं. कुठं त्याच्या शेजारी पळणं ही असं चालू राहतं ना, त्याच्यामुळं जपून बाळाला हे करावं लागतं ना. मायरू मांडी दी माझ्या, मांडी दी माझ्या. मायरू तर इतकी खुश झाली बाळाला बघून, हालानच त्याच्यापासून, एवढी खुश झाली. बाळापासून हलायलाच नको म्हणतीय पोरगी. लय पेशंट, लय शिजरच्या बाया आहेत, बघू वाटाना. डिलिव्हरीचा त्रास म्हणलं ना, मला आहे ना डिलिव्हरीचा त्रास जरी असं कुणाचा जरी बघितला, समोर आलं तरी माझ्या अंगावर काटं येतात भाऊ बहिणी, बघू वाटत नाही. बायांचा डिलिव्हरीचा म्हणजे त्रास एक इतका बेकार असतो ना, बायांना एवढा त्रास सहन करावा लागतो, म्हणजे लय बेकार ते डिलिव्हरीचं, म्हणजे लय बेकार काम असतं. मला तर डिलिव्हरीचं त्या बाया का बघून एवढा म्हणजे फिलिंग होती स्वतःलाच अशी त्रासाची, कारण की त्रास डिलिव्हरीचा इतका बेकार असतो ना, त्याचं नाव तीच. बघू वाटत नाही डिलिव्हरीचं, म्हणजे डिलिव्हरीच्या बायकांचा त्रास बघू वाटत नाही. नॉर्मल डिलिव्हरीचा भरपूर असतो बरं का त्रास. आता शिजरचा कसं तात्पुरता त्रास नसतो. शिजरचा आत्ता म्हणजे त्रास नाही जाणवणार पिंकीला, म्हणजे तिला त्रास नाही झाला आता. पण ज्यावेळेस तिला 2-3 दिवस होईल, भूल उतरल, त्यावेळेस तिला शिजरचं म्हणजे जाणवल दुखलेलं. पण नॉर्मलचं कसं असतं की ज्या टायमाला डिलिव्हरी व्हायची त्या टायमाला त्रास होतो, भरपूर त्रास होतो त्या टायमाला, म्हणजे इतका त्रास होतो नॉर्मल डिलिव्हरीला की सांगता सोय नाही. पण नंतर त्याचा त्रास कमी आहे, नंतर जो होणारा त्रास आहे तो कमी आहे. तसं तर मी तर दोन्ही अनुभवल्यात, शिजर बी अनुभवलंय आणि नॉर्मल बी अनुभवलं, त्याच्यामुळे दोन्हीचा अनुभव मला चांगला आहे भाऊ बहिणींनो. शिजरचा बी आहे आणि नॉर्मलचा पण आहे. तर चला मग, सगळ्यांच्या आशीर्वादाने डिलिव्हरी चांगली झाली, सुखरूप झाली. आणि आजचा दिवस पण चांगला होता. एकादशी कोणती तरी एकादशी, आता मला नाव येईना, कोणती तरी एकादशी होती आज.
आणि देवाने एकदम सुखरूप सगळ्या गोष्टी पार पाडल्या. आपल्याला काय पाहिजे? देवापासून मागणंच काय असतं? सगळं जिथली तिथं व्यवस्थित सुखरूप होऊ दे, होवं हीच. बाकी काय अपेक्षा असते? काहीच नाही. तर चला भाऊ बहिणीनो, बाळ कसं आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. बाळाच्या आत्तूला, मावळणीला, बाळाच्या मावळणीला नक्की सांगा. बाळ कसं आहे, कुणासारखं दिसतंय. चला मग, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. घरी गेल्यावर तर बाळ तुम्हाला सारखं, आता दवाखान्यात कसं आहे, दवाखान्यात नाही व्हिडिओ काढू वाटत, बाकीचे पेशंट ही असतात ना, त्याच्यामुळं मग नाही काढू वाटत व्हिडिओ. परत तिथं अलाउड हाय नाही, ती कशाला आपण बघतोय. चला, बाय बाय सगळ्यांना.